जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संत तुकाराम नगर.
सर, इथे लिहून टाका त्यांचं नाव.
मी स्वरचित कविता सादर करते.
लिहिले का?
माझ्या कवितेचं नाव आहे आई माझी.
ओके. त्यांचं पण नाव लिहून टाका लगेच.
हा विषय जरी सामान्य असेल, कवितेचा विषय जरी सामान्य असेल तरी आई ही सगळ्यांसाठी स्पेशल असते. जशी शिवाजी महाराजांना होती तशीच ती तुम्हाला पण आहे आणि मला पण आहे. माझ्या आईच्याबद्दलच्या भावना मी माझ्या चित्रित करते ह्या शब्दांमधून. ह्या सगळ्यांकडेच ह्या भावना असतात. म्हणजे कविता म्हणजे आपल्या मनाचं भावनाचं चित्र असतं. आपल्या आईबद्दलच्या सुंदर भावना प्रत्येकाच्या मनात असतात. काही जणांना त्या शब्दबद्ध करता येतात, काही जण आपल्या मनात ठेवतात. मी मात्र थोड्याशा माझ्या शब्दबद्ध केलेल्या आहेत, सादर करते. आई माझी, माझी आईच आहे माझा देव, माझ्या आयुष्याची खरी मौल्यवान ठेव. माझी आईच आहे माझा देव, माझ्या आयुष्याची खरी मौल्यवान ठेव. मला कळतंय तेव्हापासून मी पाहिले, मला कळतंय तेव्हापासून पाहिलंय, जीवनभर फक्त तिनं कष्टच उपसले. आयुष्य स्वतःचं जाळून दुसऱ्यासाठीच जगले, आयुष्य स्वतःचं जाळून दुसऱ्यासाठीच जगले. आणि रात्रंदिवस जागून थकलेल्या डोळ्यात, रात्रंदिवस जागून थकलेल्या डोळ्यात तिनं फक्त लेकरांच्या सुखी जीवनाचं स्वप्न पाहिले. अवघड वाटेवर डगमगणाऱ्या माझ्या पावलांनाही तिनंच सावरले. अवघड वाटेवर डगमगणाऱ्या माझ्या पावलांनाही तिनंच सावरले. म्हणूनच देवा मी म्हणते की माझी आईच आहे माझा देव, माझ्या आयुष्याची खरी मौल्यवान ठेव.
हे वेगळंच काय?
होय, मला चांगलंच आठवतंय, मला चांगलंच आठवतंय तिच्याबरोबर रखरखत्या उन्हातून चालताना, अंगाची लाही लाही आणि घामाच्या धारा वाहताना, स्वतः उन्हाचे जीव चटके सोसताना, मात्र माझ्या डोक्यावर दोन्ही हाताची सावली करताना, स्वतः उन्हाचे जीव घेणे चटके सोसताना, मात्र माझ्या डोक्यावर दोन्ही हाताची सावली करताना. होय, मीच पाहिलंय तिला, मीच पाहिलंय तिला माझ्यासाठी सूर्यालाही हरवताना, मीच पाहिलंय तिला माझ्यासाठी सूर्यालाही हरवताना. म्हणूनच देवा मी म्हणते की माझी आईच आहे माझा देव, माझ्या आयुष्याची खरी मौल्यवान ठेव. मी पाहिलंय खूप वेळा तिला रात्री, मी पाहिलंय तिला खूप वेळा रात्री, अंथरुणावर पडल्यावरही ती बराच वेळ जागी असते, अंथरुणावर पडल्यावर पण ती बराच वेळ जागी असते. बहुतेक गिळलेत किती दुःख, दुःखाचे कड अंधारातच ती मोजते. बहुतेक गिळलेत किती दुःखाचे कड अंधारातच ती मोजते. दोन थेंब अश्रूचे ढाळून तिच्या कुंकवाचा विरह सोसते, दोन थेंब अश्रूंचे ढाळून तिच्या कुंकवाचा विरह सोसते. आणि उगवतीला तो येताच मुलाच्या संसाराला हातभार लावण्यासाठी थकलेल्या हाताने पुन्हा ती पदर खोचते. मुलाच्या संसाराला हातभार लावण्यासाठी थकलेल्या हाताने पुन्हा ती पदर खोचते. म्हणूनच देवा मी पुन्हा एकदा म्हणते की माझी आईच आहे माझा देव, माझ्या आयुष्याची खरी मौल्यवान ठेव. माझ्या आईसाठी एवढंच मागणं आहे देवाकडे. पांडुरंगाला मी मान्यही करते, पांडुरंगा मला माफ कर, कारण रोजच तुझ्या आधी माझ्या मुखात असतं आईचं नाव, कारण रोजच आईचं नाव तुझ्या आधी माझ्या असतं मुखात. तिला आयुष्यभर खूप सोसलंय रे तिनं, आयुष्यभर खूप सोसलंय रे तिनं, आता आजन्म तिला ठेव सुखात. कारण आता तिचं कुणी मायेचं उरलं नाही, तिचं कुणी मायेचं उरलं नाही. तूच माझ्या माऊलींची माऊली आहेस आता या जगात, तूच माझ्या माऊलीची माऊली आहेस आता या जगात. धन्यवाद.